नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या Baramati Zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
माळशिरस तालुक्यातील काळेमळा मोटेवाडी फोंडशिरस येथे जमीन गट नंबर 429चे उत्तरेकडील पूर्व पश्चिम बांधालगतची 458, 430, 431, 432, 439 आणि 434 या जमिनीतून दक्षिण उत्तर जाणारा 10 फुटी रुंदीचा रस्ता करण्यासाठी मंडल अधिकारी अर्शद नौशाद सय्यद, ग्राम महसूल अधिकारी तलाठी मोटेवाडी फोंडशिरस व मोटेवाडी फोंडशिरस कोतवाल महसूल सेवक महादेव संजीवन खवळे व नातेपुते पोलीस स्टेशनचे पुरुष व महिला कर्मचारी गेले असता सदरच्या ठिकाणी शासकीय कामात अडथळा केल्यामुळे नातेपुते पोलीस स्टेशन येथे कार्यरत असणारे धवल काशीनाथ ठाकरे यांनी नातेपुते पोलीस स्टेशन येथे भारतीय न्याय संहिता BNS 2023 कलम 132, 189(1), 189(2), 191(1), 190, 352, 351(2) या कलमान्वये सावता तानाजी काळे, भीमराव राजाराम काळे, तानाजी पांडुरंग काळे, अशोक शंकर काळे, विकास शंकर काळे, सीमा अशोक काळे, सीताबाई उत्तम काळे, प्रदीप उत्तम काळे, अमोल मामा काळे, विनोद बबन काळे, संतोष नाना काळे, संजय लक्ष्मण काळे व इतर अनोळखी 18 ते 20 लोकांविरुद्ध नातेपुते पोलीस स्टेशन येथे गुन्हा नोंद झाला आहे. नातेपुते पोलीस स्टेशन येथे धवल काशीनाथ ठाकरे, मंडल अधिकारी दहिगाव, राहणार इसबावी, तालुका पंढरपूर यांनी नातेपुते पोलीस स्टेशन येथे दिलेल्या जबाब फिर्यादीमध्ये मोटेवाडी फोंडशिरस, तालुका माळशिरस येथे सकाळी 11 वाजण्याच्या सुमारास माननीय तहसीलदार साहेब यांच्या आदेशान्वये ग्राम महसूल अधिकारी अर्शद नौशाद सय्यद, ग्राम महसूल अधिकारी तलाठी मोटेवाडी फोंडशिरस व मोटेवाडी फोंडशिरस कोतवाल महसूल सेवक महादेव संजीवन खवळे व नातेपुते पोलीस स्टेशनचे 2 पुरुष कर्मचारी व 2 महिला कर्मचारी असे गट नंबर 429चे उत्तरेकडील पूर्व पश्चिम बांधालगतची 458, 430, 431, 432, 439 आणि 434 या जमिनीतून दक्षिण उत्तर जाणारा 10 फुटी रुंदीचा रस्ता करण्याबाबतचा आदेश झाल्याने आम्ही सदर ठिकाणी दाखल झालो होतो. त्यावेळी आम्ही रस्ता ज्या शेतकऱ्यांच्या शेतीमधून जाणार आहे त्या शेतकऱ्यांना रस्ता खुला करणार असल्याबाबतच्या नोटिसा आपणास प्राप्त झाल्या आहेत का असे विचारलं असता त्यांनी सांगितले की सदरच्या नोटिसा आम्हाला प्राप्त झाल्या आहेत. त्यानंतर आम्ही सदर आदेशाच्या कायदेशीर बाबी समजावून सांगून तुमच्याकडे सदर आदेशाच्या विरोधात मान्य न्यायालयाच्या अगर तहसीलदार कार्यालयाच्या स्थगिती आदेश असेल तर तो आम्हाला दाखवा. त्यावेळी ते आम्हाला म्हणाले की आमच्याकडे तसा कोणताही आदेश नाही. त्यानंतर आम्ही सदर आदेशाप्रमाणे.
सदरचा नवीन रस्ता तयार करण्याच्या तयारीत असताना तेथे हजर असलेले सावता तानाजी काळे, भीमराव राजाराम काळे, तानाजी पांडुरंग काळे, अशोक शंकर काळे, विकास शंकर काळे, सीमा अशोक काळे, सीताबाई उत्तम काळे, प्रदीप उत्तम काळे, अमोल मामा काळे, विनोद बबन काळे, संतोष नाना काळे, संजय लक्ष्मण काळे व इतर 18 ते 20 लोक सर्व राहणार काळेमळा मोटेवाडी फोंडशिरस यांनी गैरकायद्याची मंडळी जमा करून त्यामध्ये संतोष नाना काळे, सावता तानाजी काळे, प्रदीप उत्तम काळे आणि सीताबाई उत्तम काळे या लोकांनी गर्दीचा फायदा घेऊन मला शिवीगाळ व दमदाटी करून ढकलून देऊन धक्काबुक्की करत तेथून हाकलून लावले. त्यावेळी तेथे माझ्याजवळ पोलीस आले व ते लोक बाजूला झाले. त्यानंतर संतोष नाना काळे यांनी जवळ ठेवलेल्या कॅनमधील पेट्रोलजन्य पदार्थ स्वतःच्या अंगावर ओतून घेऊन सदर ठिकाणी असलेल्या लोकांना भडकवण्याचा प्रयत्न केला. त्यानंतर आम्ही ज्या ठिकाणाहून रस्ता सुरू करणार होतो त्या ठिकाणी आलो. त्यावेळी वरील सर्व लोक हे आम्ही रस्ता करण्यासाठी आणलेल्या JCB समोर येऊन बसले. त्यावेळी देखील बंदोबस्ताकरता असलेल्या पोलिसांनी त्यांना कायदेशीर बाबी समजावून सांगितल्या, परंतु वरील लोक म्हणाले की आम्ही आमचा जीव गेला तरी सदरचा रस्ता होऊ देणार नाही, असे म्हणून मला व माझ्यासोबत असलेल्या इतर सहकारी कर्मचारी यांना शिवीगाळ व दमदाटी करून तेथून हाकलून देऊन आम्ही करत असलेल्या सरकारी कामात अडथळा निर्माण करून तेथून आम्हाला काम न करून देता हाकलून लावले. त्यानंतर आम्ही थोड्या अंतरावर जाऊन सदर ठिकाणी समोर असलेल्या परिस्थितीचा पंचनामा केला. सदरचा पंचनामा मी आता हजर करत आहे. वरील घडलेला प्रकार पोलीस ठाण्यास तक्रार देण्यासाठी आलो आहे. अशी तक्रार मंडल अधिकारी यांनी नातेपुते पोलीस स्टेशन येथे दाखल केली आहे. सदर घटनेचा तपास नातेपुते पोलीस स्टेशनचे कर्तव्यदक्ष सहाय्यक पोलीस निरीक्षक महारुद्र परजणे यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी करत आहेत.